आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. कैलासवासी गंगा भागीरथी रतनबाई पंढरीनाथ कुटे यांचा प्रथम पुण्यस्मरण सोहळा बुधवारी सत्तावीस ऑगस्टला विघ्नहर्ता लॉन्स या ठिकाणी पार पडला. यावेळी पंढरपूर येथील शिवचरित्रकार हरिभक्तपरायण गौरीताई महाराज सांगळे यांचं सुश्राव्य हरिकीर्तन झालं. त्यांनी आईचं महत्त्व आपल्या खास ओजस्वी शैलीत मांडलंय. आई म्हणजे घराचा आधारस्तंभ, आई म्हणजे संस्कारांचा पाया, आई म्हणजे देवाचंच सजीव रूप असं सांगताना संपूर्ण सभागृहामध्ये क्षणभर शांतता पसरली. आईबद्दलचे विचार ऐकताच सर्वांच्याच डोळ्यातून अश्रू वाहू लागले. गौरीताई महाराजांनी छत्रपती शिवरायांच्या चरित्रातून जिजामाता यांचा आदर्श पुढे केला. आई ही एक संस्कार शाळा आहे. तिच्या मार्गदर्शनामुळेच पिढ्या घडतात. कुटुंबाचा प्रत्येक सदस्य आयुष्यामध्ये प्रगतीच्या दिशेनं पुढे जातो. या ओजस्वी विचारांनी त्यांनी सर्वांनाच अंतर्मुख केलं.
उपाशी बसलेली आई घरातल्या लेकाच्या पोटामध्ये घासभर अन्न ढकलल्याशिवाय आमची घरातली आई जेवत नाही. हे आईचं प्रेम आहे. आई एवढी माया. एका कवीने सुंदर वर्णन केलंय. हंबरुण हंबरुण वासराले चाटते जवा गाय, तवा मले तिच्या मंदे दिसती माझी माय, दिसती माझी माय, हो दिसती माझी माय. गायीनं वासरावर प्रेम करावं तसं प्रेम आमची आई लेकरावर करत असते. बघा, आईचं प्रेम किती आहे, जिवंत आहे तोपर्यंतच करते असं नाही. एका मुलाचं लग्न झालं, बायको घरात आली आणि सासूची उपस्थिती बायकोला बघवेना आणि बायकोनं नवऱ्याला बेडरूम मध्ये आणून सांगितलं, अहो एक काम करता का? म्हणे बोल ना. तुमचं माझ्यावर प्रेम आहे? म्हणे हो. तुमचा माझ्यावर जीव आहे भरपूर, माझ्यावर प्रेम आहे हे सिद्ध करायचं असेल तर एक करा. म्हणे काय करा? तुमच्या आईचं काळीज मला हवं आहे, ते काळीज जर तुम्ही मला दिलं तर तुमच्या आईचं तुमचं प्रेम माझ्यावर आहे हे सिद्ध होईल, एवढंच करा. पोराने विचार केला, आईचं वय झालंय, आज नाही उद्या आई मरणार आहे, आज नाही उद्या आई स्वर्गवासी होणार आहे, आयुष्याच्या शेवटपर्यंत मला आई पुरणार नाही, आयुष्याच्या पर्यंत घास विचारायला मला बायको लागणार आहे. मुलानं निर्णय घेतला. शेतामध्ये आई कामाला गेली होती, पोरगं उठलं शेतामध्ये गेलं. शेतामध्ये गेलं, थोडासा मोकळा आवाज करा. पोरगं शेतामध्ये गेलं, आई घरामध्ये खुरपत होती. आई खुरपत असताना पोरांना आवाज दिला, आई इकडे. काय रे बाळा, काही काम काढलेस का? काही नाही ग. तोंड भरून आईकडं पाहिलं. शेवटी मुलाचं प्रेम आईवर असतंच, पण बायकोला जगवण्यासाठी आईचा प्राण घेणं गरजेचं होतं. आईच्या तोंडावरनं हात फिरवला, एकदा आईकडं पाहिलं आणि बायकोची इच्छा पूर्ण करण्यासाठी त्यानं आईचा प्राण घेतला. आईचं काळीज आपल्या हातात घेतलं. आईचं काळीज हातामध्ये घेऊन सुनेला, बायकोला गिफ्ट देण्यासाठी हा मुलगा घरी गेला. रस्त्याने चालला. रस्त्याने जाता जाता घराच्या जवळ दहा पावलं अंतर राहिलं होतं. बायको घरी आईच्या मृत्यूची वाट बघत होती. हातामध्ये काळीज आहे आणि हातात आईचं काळीज असताना अचानक दगडाला ठेच लागून पोरग खाली पडलं आणि काळजातनं आवाज आला. पोरानं आवाज दिला, आई. आई म्हणता बरोबर काळजातनं आवाज आला, बाळा लागलं तर नाही ना रे तुला, जरा जपून चालायचंस, जरा बघून चालायचंस, बघायचं होतं, जरा काळजी घेत जा. पोराच्या डोळ्यातनं पाणी आलं आणि पोरग म्हणाला, आई जिवंत आहे तोपर्यंत तुझी किंमत नाही केली ग, पण मेल्यावर सुद्धा माझी काळजी तू घेतेस, एवढं प्रेम आई एवढं करत नाही. हे कुलस्वामी, तुझी शक्ती मला हवी आहे, तुझं बळ मला हवं आहे, एक बाण मला हवा आहे. उजवा कौल मनी ठरले लाल, आंबेन कौल बघा दिला. आनंद झाला मातेला, आनंद झाला मातेला. भवानी पावली नवसाला, पावली नवसाला, पावली नवसाला, पावली नवसाला. देवीला गोंधळ घालावा लागतो म्हणतात आणि देवीला गोंधळ घालण्यात आला. गोंधळी बोलावल्या गेले आणि गोंधळ्यांनी गोंधळाला सुरुवात केली. गोंधळवाल्यांना साहित्य आणलेलं आहे आणि संबळवाल्यानं संबळ वाजवायला सुरुवात केली. गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी, हे गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी, आमचा घालावा गोंधळ वासुदेव आम्ही नाम संबळ.
जिथं विठूचं राऊळ तिथं पुतळ्याचा गोंधळ. जिथं विठूचं राऊळ तिथं पुतळ्याचा गोंधळ. गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी. गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी. छत्रपती शिवाजी महाराजांचा गर्भ पोटामध्ये वाढायला लागला. माहुली किल्ल्याला वेढा दिला. जिजाऊ मासाहेब अडकलेले आहेत. शहाजी राजे महालात आले. महिला मंडळ जरा लक्ष देऊन ऐका, मी काय सांगते ते कळेल तुम्हाला. प्रसंग डोळ्यासमोर आला. शहाजी राजे महालात आले. आम्ही ऐकलंय ते खरं आहे? होय. आपली काही इच्छा? आम्ही मागाल ते आपण द्याल का नाही? बोलावं. राजेशाही पोशाख हवा आहे आम्हाला, द्याल? डोक्यावरचा जिरे टोप हवा आहे, मिळेल. कमरेची तलवार हवी आहे, द्याल. आम्हाला वाटलं भरजरी पोशाख मागाल, आम्हाला वाटलं गडकिल्ला जिंकून मागाल. आपण तर आमचा पोशाख मागताय, देताय ना? अंगावरती पोशाख चढवला, डोक्यावर जिरे टोप घातला, कमरेची तलवार बाहेर काढली, गर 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 फिरवायला सुरुवात केली. जणू काही पोटातलं बाळच बोलायला लागलं होतं मंडळी. गर करा फिरवी पट्ट्याला, गर करा फिरवी पट्ट्याला, कर करा खाल दाताला, चर चरा वळण मुठीला, चर चरा वळण मुठीला, येत आहो आम्ही जन्माला, येत आहो आम्ही जन्माला. डोहाळे लागले मातेला, सांगती शहाजी राजाला, सांगती शहाजी राजाला, शहाजी राजाला, शहाजी राजाला. आमच्या आदरणीय श्री कैलासवासी गंगा भागीरथी रतनबाई पंढरीनाथ कुटे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्तानं आपण सर्वजण जमलात. आमचे श्री आदरणीय भाऊसाहेब दादा कुटे, त्याचप्रमाणे साहेबराव दादा पंढरीनाथ कुटे, तसाच असणारा सर्व कुटे परिवार, गंगा भागीरथी सुमनताई रामनाथ कानवडे, सौ कमलताई भाऊसाहेब सोनवणे, सौ विमलताई साईनाथ कानवडे, गंगा भागीरथी नंदाताई मधुकर नेहे, चिरंजीव अजिंक्य साहेबराव कुटे, सौ लताताई साहेबराव कुटे, सौ संगीताताई भाऊसाहेब कुटे, सौ संध्याताई अक्षय कुटे, श्री अक्षयदादा साहेबराव कुटे, कुमारी रितज्ञा अक्षय कुटे, चिरंजीव साहिल भाऊसाहेब कुटे, चिरंजीव अनिकेत भाऊसाहेब कुटे, समस्त कुटे परिवार, समस्त जोंधळे परिवार आणि सर्व नातेवाईक, सर्व आप्तेष्ट आणि यांच्या या कीर्तन सेवेमध्ये या पुण्यस्मरणानिमित्तानं आपण सर्वजण जमलेले नातेवाईक आणि सर्व परिवार सर्वांचा अंतःकरणातून होणार. विठ्ठला विठ्ठला.
या पुण्यस्मरण सोहळ्याला सुकेवाडी आणि खांजापूर गावासह परिसरातील धार्मिक, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती. तर कुटे परिवारातील मुलं साहेबराव पंढरीनाथ कुटे, भाऊसाहेब पंढरीनाथ कुटे, मुली गंगा भागीरथी सुमन रामनाथ कानवडे, कमल भाऊसाहेब सोनवणे, विमल साईनाथ कानवडे, नंदा मधुकर नेहे, सुनबाई लता साहेबराव कुटे, संगीता भाऊसाहेब कुटे, नातसून संध्या अक्षय कुटे, नातवंड अक्षय साहेबराव कुटे, रितज्ञा कुटे, साहिल कुटे, अनिकेत भाऊसाहेब कुटे, अजिंक्य भाऊसाहेब कुटे तसेच जोंधळे परिवारासह सर्व नातेवाईकांची उपस्थिती होती. आमच्या आईनं आयुष्यभर कष्ट सोसून कुटुंब घडवलं. तिच्या त्यागामुळंच आज आम्ही एकत्र आहोत. तिच्या शिकवणीमुळं आज आमच्यात एकोपा आहे. आईनं दाखवलेला कष्टाचा आणि प्रामाणिकपणाचा मार्गच आमच्यासाठी खरी प्रेरणा आहे. तो मार्ग आम्ही कधीही सोडणार नाही, असं या कुटुंबियांनी सांगितलंय. हा पुण्यस्मरण सोहळा केवळ धार्मिक कार्यक्रम न ठरता मातृप्रेमाचं स्मरण, त्यागाचा गौरव आणि संस्कारांचा वारसा पुढे नेण्याचा भावनिक संकल्प ठरलाय. गावकरी आणि मान्यवरांनी कुटे परिवाराला धीर देत त्यांच्या मातृस्मृतींना अभिवादन केलंय. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.